नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आप आमच्या घरी गणेशोत्सव निमित्त जी सत्यनारायणची पूजा आयोजित केलेली आहे, त्या सत्यनारायणच्या पूजेच्या संदर्भामध्ये आणि गणपतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी आमच्या भावोजींचं म्हणजे श्री मंचेकरांचं बु मंचेकर बुवांचं भजन या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
आदिदेव तू सत्यनारायणा, तुझिया चरणी ठेवितो माता. आदिदेव तू श्री सत्यनारायणा, तुझिया चरणी ठेवितो माता. आदिदेव तू श्री सत्यनारायणा, तुझिया चरणी ठेवितो माता. आदिदेव तू श्री सत्यनारायणा, तुझिया चरणी ठेवितो माता.
अधम कुटीला दैत्य मारुनी,
अधम कुटीला दैत्य मारुणी,
अधम कुटीला दैत्य मारुनी,
अधम कुटीला दैत्य मारुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तारी तू सकळा श्री स्वामी समर्था,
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 तुझिया चरणी ठेवितो माता,
तुझिया चरणी ठेवितो माता,
तुझिया चरणी ठेवितो माता,
टॉर्च नाही गेलं, टॉर्च टॉर्च.
तुझिया चरणी ठेवितो माता.
वसुदेवसुतं देवं
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं,
कंसचाणूरमर्दनं,
देवकी परमानन्दनं,
देवकी परमानंदनं,
कृष्णं वंदे जगद्गुरु,
कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण श्री गुरु दत्तात्रय श्री वाघेश्वर श्री मानकरी श्री स्वामी समर्थ श्री गगनगिरी श्री साई बाबा श्री दुर्गादेवी
महाराज, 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 माते, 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 माते.
मी सांगितलं होतं.
हर हर हर. छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय जयकार असो.
कैलासवासी गुरु जयराम धारी अवतार बजरंग
बुवा बली की जय.
जय जय राधे श्याम मुरारे, जय जय राधे श्याम मुरारे, जय जय राधे श्याम मुरारे.
पतित पावन तू गिरधारी, पतित पावन तू गिरधारी, श्याम सुंदरा मुकुंद मुरारी, पतित पावन तू गिरधारी, पतित पावन तू गिरधारी, श्याम सुंदरा मुकुंद मुरारी, जय जय राधे श्याम मुरारी, जय जय राधे श्याम मुरारी, जय जय राधे श्याम मुरारी.
पतित पावन तू गिरधारी, पतित पावन तू गिरधारी, राम सुंदरा मुकुंद मुरारी, पतित पावन तू गिरधारी, पतित पावन तू गिरधारी, राम सुंदरा मुकुंद मुरारी, जय जय राधे श्याम मुरारी, जय जय राधे श्याम मुरारी.
जय जय राधे श्याम मुरारे.
पतित पावन तू गिरधारी, पतित पावन तू गिरधारी, श्याम सुंदरा मुकुंद मुरारी, पतित पावन तू गिरधारी.
गजानना देव बाप्पा गजानना, पार्वतीचा नंदना, पार्वतीचा नंदना, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला.
देव बाप्पा गजानना, पार्वतीचा नंदना, देव बाप्पा गजानना, पार्वतीचा नंदना, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला, पार्वतीचा नंदना, आलो तुझ्याच भजनाला.
तुझे नाव मंगलमूर्ती, अंगी सेंदुराची उटी, तुझे नाव मंगलमूर्ती, अंगी सेंदुराची उटी.
तुझे नाव मंगलमूर्ती, अंगी सेंदुरा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
इथूनच लाव. हार दे, हार दे, हार दे.
रंग देवते माते तुझा
जय जयकार
श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण
महाराज, महाराज. देव आणि भक्त तुझा नाही विचार, देव आणि भक्त तुझा नाही विचार.
धन्य दिवस आले दर्शन संतांचे, धन्य दिवस आले
श्रीदेव मांडकरी प्रासादिक मंडळ मळई, बुवा श्री सत्यवान मंचेकर आमचे भावोजी यांचं सुश्राव्य भजन आज सत्यनारायणच्या निमित्त गणेशोत्सव आता आपला सोहळा गणपतीचा साजरा आहे. त्या निमित्ताने आपल्या आमच्या घरी या ठिकाणी भजन सुरू आहे.
आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा.
एक माठ फोडितो एक पदर ओढितो, एक माठ फोडितो एक पदर ओढितो, कुणी उचलितो लोण्याचा गोळा, कुणी उचलितो लोण्याचा गोळा. पळग बाळानू पळग बाळानू पळग बाळानू पळा, पळग बाळानू पळग बाळानू पळग बाळानू पळा. आला ग बाई नंदाचा
माठ फोडितो एक पदर ओढितो, एक माठ फोडितो एक पदर ओढितो, कोणी उचलितो लोण्याचा गोळा, कोणी उचलितो लोण्याचा गोळा. पळग बायनो पळग बायनो पळग बायनो पळा, पळग बायनो पळग बायनो पळग बायनो पळा. आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा.
नंद हा मथुरेचा हरी, ऐपती नंद ऐपती हा मथुरेचा हरी. एक माठ फोडितो एक पदर ओढितो, एक माठ फोडितो एक पदर ओढितो, कुणी उचलितो लोण्याचा गोळा, कुणी उचलितो लोण्याचा गोळा. पळग बायनू पळग बायनू पळग बायनू पळा, पळग बायनू पळग बायनू पळग बायनू पळा. आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा, आला ग बाई नंदाचा सावळा.
पाण्याची जाता घेऊन पाण्याची जाता आला हरी, अवचित आला हरी.
घागर पाण्याची जाता अवचित आला हरी, डोईवरी घागर पाण्याची जाता अवचित आला हरी.
डोईवरी घागर पाण्याची जाता विचार नको त्या कांद्याचा, विचार नको त्या कांद्याचा, विचार नको त्या कांद्याचा. प्रेमे बोलूनिया मुखाच्या वळा, प्रेमे बोलूनिया मुखाच्या वळा.
श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण सदा संतांचा.